नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. जळगाव जिल्ह्यातील पहूर जवळील पिंपळगाव फाटा इथं कारला भीषण आग, 21 वर्षीय गर्भवतीचा होरपळून मृत्यू. जान्हवी आणि संग्राम मोरे हे दोघे पती पत्नी आपल्या कारनं संभाजीनगरला निघाले होते. कारमधून जाताना पिंपळगाव जवळ कारचा टायर फुटला आणि संतुलन बिघडल्यानं गाडी दुभाजकाला धडकली. कार धडकताच इंजिनमधून धूर निघायला लागला आणि गाडी लॉक झाली. अपघातग्रस्त कार बघून अनेक लोक धावून आले. बघता बघता कारमधून आगीचे लोळ तुटायला लागले. जमलेल्या लोकांनी दगडांनी कारच्या खिडक्यांची काच फोडून दोघा पती पत्नीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यात संग्राम मोरे हे कारमधून बाहेर पडले, पण त्यांची पत्नी जान्हवी ही आतमध्येच अडकली आणि आगीचा मोठा भडका उडाला. कारमध्ये अडकलेली 21 वर्षीय जान्हवी, जी 7 महिन्यांची गर्भवती होती, आपल्या होणाऱ्या बाळाबाबत गोड स्वप्न रंगवत होती, तिचा कारमध्येच होरपळून मृत्यू झाला. जमलेल्या लोकांनी सर्व ते प्रयत्न केले. काहींनी पोलिसांना, काहींनी फायर ब्रिगेडला फोन केले, कुणी पाणी देखील मारलं, पण काही उपयोग झाला नाही. सर्व काही संपल्यावर जामनेर नगर परिषद अग्निशामक दलाची गाडी ही घटनास्थळी दाखल झाली. आग विझल्यानंतर जान्हवी मोरे यांचा जळून खाक झालेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. ही घटना हृदय हेलावणारी आहे. इलेक्ट्रॉनिक सेन्सरवाल्या महागड्या गाड्या किती सुरक्षित असतात, हा प्रश्न या अपघातानंतर उपस्थित झाला आहे. खूप महागडी कार आहे, पण वेळेवर जर तिचं डोअर लॉक होत असेल तर काय कामाच्या त्या महागड्या सेन्सरवाल्या गाड्या. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपले विचार कॉमेंटमधून जरूर मांडा.
अरे आग लागते रे, गाडी लागते, फोडे काच फोडे. अरे काढ ना पटक्यात, तू काढ ना रे, काढे पटक्यात. अरे ड्रायव्हर आहे का?
फोड फोड हा. फोड फोड.
अरे नाही रे, अरे त्याला बाहेर काढ ना रे. कोण आला, कोण ड्रायव्हर? काढ लवकर, काढ लवकर, काढ लवकर, काढ लवकर. अरे मला पहिले काढ ना.
अरे.
अरे, अरे. काढ त्याला बाहेर काढ पहिले. अरे निघाले पहिले, ट्रॅफिक साईडला कर पहिले.
अरे पकडत राहा.
अरे तिकडे बाहेर आहे, कोण रे? काढ रे. पाणी बी नाही का रे?
काहीच नाही, काहीच नाही.
तिकडचा पाय पाय भर, त्याची बायको कुठे?
हा,
गेली खाली.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.